जय शिवराय मित्रांनो, हे ग्राउंड आहे मित्रांनो वर्धेचं आणि 1600 मीटरचे यासाठी विद्यार्थी आपण सोडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे 1600 मीटर पूर्ण करायचे आहे आपल्याला 5:10मध्ये, कमीत कमी 5मध्ये आलेली पाहिजेत आपली मित्रांनो.
हो.
त्याच्यासाठी आपण कशी प्रॅक्टिस करावं लागते आणि त्याचा टायमिंग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मित्रांनो, पहिल्या लॅपचा टायमिंग चालू झालेला आहे. पहिली लॅप सोडलेली आहे, त्याच्यामध्ये मी सुद्धा आहे. हे स्टेडियम मित्रांनो वर्धेचं आहे, वर्धा, वर्धा जिल्हा, डिस्ट्रिक्ट वर्धा चालू आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही स्टेपवर जेव्हा मार्शाल प्रॅक्टिस करून स्टेपवर जेव्हा तुमची रनिंग येईल तेव्हाच तुमची 1600 मीटर आउट ऑफ होईल मित्रांनो. नाहीतर तुमची 1600 मीटर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप दम लागतो, म्हणजे खूप ताकद लागतो आणि 1600 मीटर आउट ऑफ होत नाही. त्यासाठी कंटिन्यू मित्रांनो प्रॅक्टिस पाहिजे. 200 मीटर, 400 मीटर, 800 मीटरची कंटिन्यू प्रॅक्टिस करायची मित्रांनो, दररोज लॅप मारायचे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पहिली लॅप झालेली आहे, पहिली लॅप झालेली आहे 1:12:13मध्ये एक लॅप झाली मित्रांनो. तर बघा बाकीचे विद्यार्थी कसे आतापासूनच त्यानं जीव काढून घेतलेला आहे, म्हणजे तो थोडे थोडे थकलेले आहेत पहिल्या लॅपमध्ये आणि ते घाबरलेसुद्धा.
1 मिनिट 15 सेकंद.
मनातनी आपण जेव्हा ग्राउंडवर मित्रांनो उतरतो तेव्हा मनातनी असा एकदम निर्णय घेऊन आणि आपलं स्वप्न समोरचं बघून अशा प्रकारे न घाबरता, धैर्य न सोडता कंटिन्यू मित्रांनो ग्राउंडवर जेव्हा आपण उतरतो तर तेव्हा आपल्या मनामध्ये कोणतीही म्हणजे घाबरायचं नसायचं, म्हणजे भीती मनातनी धरायची नाही मित्रांनो, बरोबर. आणि जे प्रॅक्टिस करते पोरं जे आहेत आपण समोरच राहायचं आहे ग्राउंडमध्ये.
1 मिनिट 13 सेकंद.
जेव्हा प्रॅक्टिसमध्ये आता हे सोडलेले आहेत विद्यार्थी, तर याच्यामध्ये आपण स्टार्टिंगच आपण समोर ठेवायची आहे आणि टार्गेट पूर्ण आउट ऑफचंच ठेवायचं आहे की 3 लॅपा मारतो, 4 लॅपा मारतो असं नाही. आपण 1600 मीटर आउट ऑफ मारणारच आहे असं मनात धरायचं आहे मित्रांनो. बघू शकता आता दुसरा राऊंड झालेला समजा चालू आहे. दुसऱ्या राऊंडचा टायमिंग 2:18 झालेला आहे आणि दुसरी लॅप पण पूर्णपणे कंप्लीट होणार. हे Dipak Thakare आहे आणि बघा तुम्ही बघू शकता दुसरी लॅप 5 स्टेपच्या भरोश्यावर कशी मारलेली आहे पूर्ण 2:30मध्ये मित्रांनो 800 मीटर कंप्लीट झालेली आहे. हे बाकीचे विद्यार्थी आहेत ते पूर्ण आर्मीची प्रॅक्टिस, पोलीस भरतीची प्रॅक्टिस आणि अजून बऱ्याच ग्राउंडची फिजिकल करणारे विद्यार्थी आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता मागचे विद्यार्थी जरा घाबरलेले आहेत, थोडेसे थकलेले आहेत, आणि त्यांना असं वाटत आहे की आता आपण समोर जाऊ शकत नाही.
झालं का?
पण मित्रांनो, आपण नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जीफुल राहायचं आहे आणि पहिलेच आपण गळाटून नाही जायचं. मनातनी धैर्य धरून, हिंमत धरून असं फिजिकल करायचं आहे मित्रांनो. न घाबरता बिनधास्त ही आपलीच 1600 मीटर आहे. याच्यासाठी मित्रांनो पहिले तुम्हाला दररोज 5:30ला ग्राउंडवर हजर राहावं लागेल, 5:30 ते 6 वाजता, आणि कंटिन्यू प्रॅक्टिस करावं लागेल. थोडंसं खाण्यापिण्यावर पण लक्ष द्यावं लागेल मित्रांनो. आपल्याला 1600 मीटर करून भरतीतनी किंवा आर्मीच्या भरतीत किंवा पोलीस भरतीत कशातमध्ये जर लागायचं असेल तर मित्रांनो तुम्ही ही प्रॅक्टिस करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. फिजिकलमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क जेव्हा असतील तेव्हाच तुम्ही लागू शकता.
वापस यायला
जर मार्क कमी असेल तर तुम्ही लागायचे चान्सेस कमी असतात. बघा मित्रांनो, तिसरी लॅब झालेली आहे. तिसऱ्या लॅबमध्ये Dipak Thakare बघा स्टेपच्या भरोश्यावर कसा धावला. बघा 3:48मध्ये तिसरी लॅब पण पूर्ण केलेली आहे 3:48मध्ये.
347.
आता हेच विद्यार्थी आहेत ते हे बघा बरं कसे मागं राहिले. तर ठीक आहे, तरी पण बघू शकता तुम्ही हे पण एकदम पुऱ्या ताकदीनं. आता समोरचे विद्यार्थी आहेत ते एकदम खूप ताकदीने. आकाश पवार, राहुल बघा कसे आलेले आहेत मित्रांनो.
बढिया.
पहिलेच आपण मागं थोडंसं राहायचं नाही. याच्यासाठी मित्रांनो तुम्ही दररोज डेली वर्कआउटमध्ये इंडुरन्स करायचा आहे, व्यायाम काढायचा आहे, प्रॅक्टिस कंटिन्यू करायची आहे आणि रॅपिटेशनसुद्धा मारायचे आहे.
घे घे यशा होते.
400 मीटरच्या रॅपिटेशन 1:10मध्ये झालीच पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे मित्रांनो. बघू शकता आता ही चौथी लॅब चालू आहे. चौथी लॅब 4.5 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता की आता कशा प्रकारे 1600 मीटर आपलं 5 पर्यंत येणार आहे असं वाटते. आता बघू किती टायमिंग ते 1600 मीटरचा. आणि मित्र बघू शकता तुम्ही अशा प्रकारे Dipak Thakare 1600 मीटर 4:50 आणि दिसून राहिलेला आहे आणि 50 मीटरच बाकी आहे. आणि 4:55, 4:56, 4:57, 4:58, 4:59मध्ये मित्रांनो दीपक ठाकरेंनी पूर्ण केलेली आहे 1600 मीटर.
5 मिनिटं झाले.
आणि बाकीचे विद्यार्थी तुम्ही बघू शकता कसे थोडेसे मागं राहिलेले आहेत, त्यांची प्रॅक्टिस थोडीशी कुठेतरी कमी पडते, कुठेतरी मेहनत कमी पडते.
5 मिनिटं.
आणि राहुल हा 5:15मध्ये मित्रांनो कंप्लीट केलेले 1600 मीटर.
5:15.
वर्धेच्या ग्राउंडवर आपली रनिंग चालू आहे आणि हे विद्यार्थी 5:20मध्ये आलेले आहेत.
5:08, 5:20. घे मजा.
आणि ह्या पण बघू शकता तुम्ही सर्वजण कसे थकलेले आहेत एकदम.
हा, 5:25. शाबास. 5:25.
या आर्मीची प्रॅक्टिस करणारे विद्यार्थी आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही 5:30, 5:32मध्ये यांनी सुद्धा मारलेली आहे पूर्ण ताकदीनं.
5:35.
आणि मित्र तुम्ही बघू शकता कसे विद्यार्थी थकलेले आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला धैर्य आणि कंटिन्यू प्रॅक्टिस ही महत्त्वाची ठरते, बरोबर मित्रांनो.
5:39. 42. 5:42.
यासाठी दररोज डेली वर्कआउट करायचं आहे मित्रांनो. खाण्यापिण्यावर लक्ष द्यायचं, स्वतःकडे लक्ष द्यायचं आणि आपल्या घरचं स्वप्न बघून आपण आउट ऑफ रनिंग मारायची.
5:46. 50.